मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून इंस्टाग्रामवरती फार जास्त धुमाकूळ घातलाय भाग्यश्री रेस्टॉरंट या हॉटेलच्या मालकाने. कष्ट हे काय असतात ना, त्या व्हिडिओमध्ये दिसून येतात. त्या माणसाने हॉटेल टाकले आणि ज्याला जे नाव दिलं भाग्यश्री हॉटेल, तर खरंच ती हॉटेल भाग्याची निघाली. आणि आज त्या माणसाने चाळीस साठ लाखाची टोयोटा फॉर्च्युनर गाडी घेतली. कशाच्या माध्यमातून? व्यवसायाच्या माध्यमातून. त्याच्याकडे काही शिक्षण नव्हतं, त्याच्याकडे काही डिग्री वगैरे काहीच नव्हतं. त्याच्याकडे फक्त एक हॉटेल होती आणि तो हॉटेल चालवायचा. मित्रांनो, या गोष्टीमुळे आपल्याला एक गोष्ट कळते की आयुष्यामध्ये फक्त शिकणंच महत्वाचं नसतं, तर त्यासाठी डोकं सुद्धा लागतं. त्या माणसाने जेव्हा हॉटेल टाकली त्यावेळेस विचार केला नाही की आपल्याला अं, हे सक्सेस होईल का नाही. त्याने अजिबात अपेक्षा केली नाही, पण शेवटी त्याला त्याच्या कष्टाचं फळ मिळेलच. तुम्ही काय करता याला महत्व नाही, तुम्ही ते किती मनापासून करता व त्या गोष्टीला किती कष्ट करता ना, हे महत्वाचं आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये कष्ट करणं कधी सोडू नका, एक दिवस नक्कीच आपला असेल. त्या माणसाने जेव्हा टोयोटा फॉर्च्युनर घेतली, चाळीस पन्नास लाखाची आज ती गाडी आहे, तिला अठरा अठरा टक्के टॅक्स दिला रोडवर चालायचा. तर विचार करा, तो माणूस एका रेस्टॉरंटमुळं फॉर्च्युनर घेऊ शकतो, तरी गो- गोष्ट किती मोठी आहे. नेत्यांकडे, सगळ्या लोकांकडे, जी व्ही आय पी लोक आहेत, मोठे मोठे बिझनेसमॅन, त्यांच्याकडे या गाड्या आहेत. आपल्यासारख्याला या गाड्या घेणं शक्य नाही. पण तरी सुद्धा त्या माणसाने एका व्यवसायाच्या मदतीने, ज्याने जो व्यवसाय टाकला, ज्याने जी मेहनत केली, आज त्याच मेहनतीचं फळ त्याला मिळालं. मित्रांनो, तुम्ही जर कधी अशीच मेहनत करत असाल किंवा जर कधी तुम्ही एखादा व्यवसाय टाकणार असाल, जर रिस्क घेतला तर अजिबात घाबरू नका, कारण रिस्क हे जर तुम्ही घेतलं तर त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार. फक्त तुम्ही कोणती गोष्ट करताय हे महत्वाचं नाही, ती गोष्ट किती करताय याला महत्व आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.